आणि आपल्यासोबत विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते Ambadas Danve. तुम्ही म्हटलं होतं की निवडणुका घोषित करू नका, मात्र तरी देखील निवडणूक आयोगाने निवडणुका घोषित केल्यात, काय प्रतिक्रिया?
एक तर मतदार यादीविषयी सुस्पष्टता नाही आहे. त्यांनी दोन डिसेंबरला निवडणूक जाहीर केलेली आहे, परंतु जे दुबार मतदार आहे त्यांनी सांगितलं की आम्ही ॲफिडेविट घेऊ. ॲफिडेविट तर लोक लिहून देतील ना, तुम्ही कारवाई काय करणार आहे?
हम्म.
जेलमध्ये टाकणार आहे का कोणाला?
हम्म.
आणि म्हणून मला असं वाटतं निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं घाई करत आहे, ठीक आहे, निवडणूक व्हावी झाली पाहिजे त्याच्याविषयी काही प्रश्न, पण अशा पद्धतीनं मतदार, मग तुम्ही सांगा ना, तुम्ही कशाला ज्या तुम्हाला माहिती आहे की दुबार तिबार नाव आहे, स्टार मारण्यापेक्षा त्याचा रहिवास जिथे त्याचं ठेवा, बाकीच्या ठिकाणचे नाव तुम्ही गाळले पाहिजे, नुसतं स्टार कशासाठी मारताय?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून ही निवडणूक मला असं वाटतं पक्षपाती व्हा पाने व्हावीत अशाच पद्धतीनं निवडणूक आयोगाचा प्रयत्न दिसतो.
हम्म. दोन घोषणा करताना एक निवडणूक आयोगाने म्हटलेलं आहे की जी अतिवृष्टीची जी मदत आहे ते देण्यासंदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचा आचारसंहिता आडवी येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. उद्याच्या दौऱ्याबद्दल पण सांगा.
नाही, दौरा तर होणार उद्धव साहेबाचा, परंतु या मदतीच्या बाबतीत मला असं वाटतं मदत तर शेतकऱ्याला मिळालीच पाहिजे, परंतु या मदतीचं राजकीयकरण होऊ नये अशा पद्धतीनं खबरदारी निवडणूक आयोगानेही घेतली पाहिजे.
बरं, याबद्दल काय म्हणाल तुम्ही? अशा ह्याच्या दोन जी आर काढलेत निवडणूक आयोगाने तशा प्रकारचे.
नाही, आता ते तर बघितलं पाहिजे, कारण कशा पद्धतीनं ह्या सगळ्या मागचे नियम कायदे काय म्हणतात, कारण शेतकऱ्यांना मदत पोहोचली पाहिजे हे जरी सत्य असलं तरी निवडणूक आचारसंहितेचा भंग नाही झाला पाहिजे, ही खबरदारी घेणं ही एक कसरत मला वाटतं निवडणूक आयोगाला करावी लागेल आणि ती केली पाहिजे.
बरं, या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत.
नाही, बिलकुल काय आता तयारी तर तयारीला सगळेच राजकीय पक्ष लागलेले, आम्ही लागलेलो आहोत. निश्चित या बाबतीत तीव्र आता गतीनं पावलं उचलावं लागेल, ते आम्ही उचलू.
महायुती की स्वतंत्र, महा Maha Vikas Aghadi की स्वतंत्र?
नाही, आम्हाला स्थानिक स्तरावर निर्णय घ्यायला सांगितलेले आहे. जिथं आम्हाला जसं वाटेल, कुठं स्वतंत्र लढायचं तर लढू शकता, Maha Vikas Aghadi म्हणून करायचं तर लढू शकता, अशा पद्धतीच्या सूचना वाटतं तशा पद्धतीनं आम्ही खालच्या स्तरावर कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत.
बरं, तुम्ही तयार आहात?
बिलकुल तयार आहे.